नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत लाडक्या बहिणींच्या खात्यात डिसेंबर महिन्याचे पैसे या तारखेला जमा होणार. महाराष्ट्र राज्य सरकारकडून सुरू केल्या गेलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आजपर्यंत पाच महिन्यांचे म्हणजेच नोव्हेंबरपर्यंतचे पंधराशे रुपये याप्रमाणे सात हजार पाचशे रुपये सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा करण्यात आलेले आहेत. परंतु नोव्हेंबरमध्ये निवडणूक आचारसंहिता असल्यामुळे डिसेंबरचे पैसे मिळतील का नाही असा प्रश्न महिलांना पडला असून अशामध्येच पारोळा येथील प्रचार सभेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डिसेंबरचे पैसे कधी मिळणार हे सांगितले आहे. वीस नोव्हेंबरला विधानसभा निवडणुका झाल्यानंतर तेवीस नोव्हेंबरला निकाल लागल्यानंतर लगेचच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या पात्र महिलांच्या खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचे पैसे दिले जाणार आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी असे या सभेत सांगितले. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी पुन्हा एकदा विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.